कोंबडी आजारी असते, तिला फीड भरवणं खूप असं गरजेचं आहे. का फीड भरवायचं? तर तिला एनर्जी म्हणून आपण फीडिंग केलं, कारण ती स्वतः खात नाही आहे. फीड ओलं करायचं, तुमच्याकडे जे काही फीड असेल ते, आणि कोंबडीला हळूहळू भरवायचं. ठीक आहे. आता तुम्हाला कोंबडी खाताना दिसते, बरोबर आहे. आता थोडा वेळ थांबायचं, कारण कोंबडी पूर्ण गिळेपर्यंत. आता तुम्ही इकडे बघत ना थोडं, तुम्ही तर आता इकडे खाताना तुम्हाला दिसेल ते. ठीक आहे. आता इथे पिसं तुम्हाला हे बघा, हे दिसतात तुम्हाला. ह्या पद्धतीने पूर्ण तो पोट्यापर्यंत आला पाहिजे. ठीक आहे. आता हा बघा, हा पोटा कसा आहे, हा पोटा पूर्ण भरलेला आहे. एवढा पोटा भरला की मग तिला तुम्हाला जे काय अँटीबायोटिक द्यायचं आहे किंवा गोळी द्यायची आहे, बरोबर आहे, ती तुम्ही देऊ शकता. आणि असं केल्याने काय होतं की कोंबडीच्या म्हणजे बॉडीमध्ये एनर्जी होते आणि कोंबडी लवकर रिकवर होते. ठीक आहे, झालं. आता याच्यामध्ये दिसतंय तुम्हाला
हम्म.
फुगवटा होतो दिसतोय,
हम्म.
हे फुगला इथे हा भाग, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
हे वॅक्सिनेशन आपलं कंप्लीट झालं. बर्निंग करू शकता. ठीक आहे. तुम्हाला स्पीड तुमच्या हिशोबाने वाढवू शकता, कमी जास्त करू शकता. या पद्धतीने पूर्ण अशा भिंती तुम्ही हे करू शकता. ठीक आहे.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहे पालघरला, ते पण राजापूरवरून आलेलो आहे. आपल्याला कुक्कुटपालन आहे ना ते निर्माण करायचं आहे, तर आपल्याला ट्रेनिंग घ्यायची आहे, त्याचबरोबर माहिती पण घ्यायची आहे. ट्रेनिंग काय घ्यायची आहे की आज आपण कोंबडी पालन केलं, म्हणजे गावठी कोंबडी पालन केलं, पण त्याला लागणारे जे औषधं आहेत, आजार येत आहेत, त्याबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे. तर ट्रेनिंग महत्त्वाची आहे, म्हणून आपण 500 किलोमीटर राजापूरवरून पालघरला आलो. केव गावामध्ये dwit farm यांच्या इथे आलेलो आहेत. dwit फार्मचे व्हिडिओ आपण बरेच बघितले, म्हणजे आपण यांना व्हिडिओ यूट्यूबच्या माध्यमातून, कारण की आपण यूट्यूबला व्हिडिओ बनवतो तर आपण बरेच मंडळींचे व्हिडिओ बघतो, तर त्याचा अभ्यास करून आपण चक्क 3 महिन्यानंतर ट्रेनिंगसाठी आलेलो आहे केव गावामध्ये, पालघरमध्ये. तर ट्रेनिंग तर आपली काल झाली आहे, त्याचबरोबर आपले जे मंडळी आहेत ते व्हिडिओ बघतात, तर त्यांना कुक्कुटपालनबद्दल म्हणजे गावठी कुक्कुटपालन कसं असतं त्याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती द्यायची आहे. आणि आपले जे होतकरू मुलं आहेत त्यांना आपल्याला पुढे आणायचं आहे, जेणेकरून काय होणार की पालघरमध्ये dwit farm आहे, म्हणजे उमेश पाटील यांनी कुक्कुटपालन कसं निर्माण केलं त्याला बघून आपले मराठी बांधव व्यवसायामध्ये आले पाहिजे. आणि प्रत्येक गावामध्ये म्हणजे जसं मुंबईमध्ये जे मुलं आलेली आहेत तर गाव ओसाड पडलेत, तर गावाकडे येऊन कुक्कुटपालन, शेळीपालन असे कुठले ना कुठले उद्योग करणं गरजेचं आहे. कारण की गाव बंद होत चाललेले आहेत, ते उघडतील आणि नव्याने गावाकडे व्यवसाय निर्माण होतील. तर उमेश भाऊने हा व्यवसाय कसा निर्माण केलेला आहे त्याबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे. पण तुम्हाला कुक्कुटपालनमध्ये आहे ना बरेच असे कोंबडी म्हणजे गावठी कोंबडी असते, त्याचबरोबर कावेरी असते, सोनाली असते, असे तुम्ही ठेवू शकता. पण गावठीला आहे ना सगळ्यात उत्तम काय म्हणतात त्याला विक्री होते, त्याला त्यातून चांगला मोबदला मिळतो, पैसा चांगला येतो. फक्त एवढं की थोडा वेळ काढावा लागतो. तर तुमच्याकडे पेशन्स असेल तर तुम्ही हा व्यवसाय नक्कीच करू शकता, कुक्कुटपालन, ते पण गावठी रेंजमध्ये. तर या भाऊंनी बघा कसं उभं केलेलं आहे. इथे बघा, इथे आंब्याची झाडं आहेत आणि ह्या फ्री रेंजमध्ये त्यांनी कुक्कुटपालन केलेलं आहे. आणि ह्या कुक्कुटपालनमध्ये आहे ना तुम्ही म्हणजे फ्री रेंजमध्ये चांगलं उत्पन्न घेऊ शकता. फक्त एवढे की तुम्हाला वेळ देणं महत्त्वाचं आहे. करता धरता आहेत हे उमेश भाऊ आहेत. तर बघा हे मी का दाखवते, जेणेकरून आहे ना तुम्हाला एवढं मोठं तुमचं बाग असेल म्हणजे तुमची जागा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही चांगलं उत्पन्न घेऊ शकता. आंब्यामधून पण घेऊ शकता आणि कोंबडी पालनमधून म्हणजे कुक्कुटपालनमधून पण घेऊ शकता.
बरोबर.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ आपलं नाव कसं?
उमेश पाटील माझं नाव आहे. आपलं पालघर जिल्ह्यामध्ये केवगाव ह्या ठिकाणी आपला फार्म आहे.
तर भाऊ आज तू कुक्कुटपालन करतोय ते पण गावठीमध्ये.
बरोबर बरोबर
गावठी कुक्कुटपालन खूप कमी लोक करतात.
बरोबर.
म्हणजे काय म्हणतात त्याला, कावेरी असो किंवा वेगवेगळ्या सोनाली असो, DP अंड्यांसाठी करतात, कावेरी असे बरेच करतात.
सोनाली DP. हा बरोबर बरोबर बरोबर.
पण भाऊ तू गावठी पालनमध्ये का गेलास, म्हणजे गावठी कोंबडी पालनमध्ये का गेलास?
कसं आहे माहिती आहे का, जर आपल्याकडे एखादा पाहुणा आला, बरोबर आहे, आणि आपल्याला त्याला गावठीच द्यायचं आहे, तर आपण कितीही एक दोन गावं फिरली तरी गावठी कोंबडा मिळत नव्हता, बरोबर आहे.
हां. हं. हं, हं.
आणि दुसरी गोष्ट कसं का, माझ्याकडे माझं कपड्याचं शॉप आहे आणि त्या शॉपमध्ये मला बराच असा फावडा वेळ मिळतो.
हं. हं, हं.
मग त्या वेळेमध्ये काय करायचं, कारण जर सोनाली कावेरी DP जर केली तर ती 3 महिन्याने मला विक्रीस येणार आहे आणि तिला प्रॉपर लक्ष देणार, म्हणजे मार्केटचं फीडपासून प्रॉपर गोष्टी करायला लागणार आहेत.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
तशा गोष्टी आपल्या गावठीमध्ये करायला लागत नाही. म्हणजे एक वेळ तुम्ही समजा फार्मवर नाही गेले तरी तुम्ही मुक्त संचारमध्ये कोंबड्या सोडल्या तरी त्या व्यवस्थित बाहेर फिरून खाऊ शकतात, बरोबर.
हं, हं. हं, हं.
एक पाणी ठेवलं तुम्ही बाहेर जाऊन ना सगळ्या गोष्टी करू शकतात.
हं, हं.
आणि विक्रीचाही तसा हे नसतो. म्हणजे तो सोनालीचं झालं कसं आहे की समजा तुमच्याकडे ठराविक काळासाठी त्याला रेट भेटतो, त्याच्यानंतर त्याचं वजन वाढ प्रॉपर होत नाही, बरोबर आहे.
हं, हं. हं, हं.
मग अशा वेळेस काय होतं का आपल्याला फीडचा कॉस्ट जास्त येतो. तसं गावठीच्या बाबतीत नाही आहे.
हं, हं.
म्हणजे आपली एक महिना जरी नाही विकली कोंबडी तरीही आपल्याला त्या बाबतीत फायदा होत असतो.
हं, हं. हं, हं.
तर ह्यासाठी म्हटलं आपण गावठीच करायचं, आपल्याला स्वतःलाही खायला होईल आणि जी काही आपली जात लुप्त व्हायला लागली आहे तर ती कुठेतरी आपल्या इथे मेंटेन राहिली या हिशोबाने.
हं, हं. हं, हं. ओके, म्हणजे सुरुवातीपासून तू गावठी कोंबडी पासून सुरुवात केली.
हो हो, सुरुवातीपासून.
ओके, मग कावेरी का नाही केली किंवा सोनाली का नाही केली?
एकतर बघा, आमच्या एरियामध्ये सांगाल तर कावेरी, सोनाली, डीपी ह्याला कुठल्याही प्रकारची मागणी नाही आहे. आमच्याकडे मुख्य मागणी ती गावठीला.
हं, हं.
त्याच्यामुळे जर तुम्ही तुमच्या एरियामध्ये काय विकलं जातं तो सर्वे करून त्यानुसार तुम्ही कुक्कुटपालन करा तर तुम्ही सक्सेस राहणार आहेत.
हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
नाहीतर तुमच्या समजा माझ्या एरियामध्ये चालते गावठी आणि मी सोनाली आणि कावेरी जर केली तर माझा माल तसाच शिल्लक राहणार आहे, तो कोणीच घेणार नाही, कारण त्याला सेलच नाही आहे.
हं. हं, हं.
बरोबर आहे.
हं, हं.
तर ह्या हिशोबाने तुम्ही जर व्यवसाय करताय तर तुमच्या इथे आज आजूबाजूला 10 गावं फिरा किंवा मग मार्केट फिरा आणि तिथे काय चालतं तर ते बघा आणि त्यानुसार तुम्ही कुक्कुटपालन चालू करा.
हं, हं.
मग तुम्ही सोनाली तुमच्याकडे चालायचं तर सोनाली करा, डीपी चालत असेल तर डीपीचा करा किंवा प्युअर गावठी होत असेल तर प्युअर गावठीमध्ये करा.
हं, हं. हे बघा मंडळी, हे त्यांनी सांगितलंय की तुमच्याकडे काय चालतंय त्याचा अभ्यास करा, त्यानुसार तुम्ही आहे ना कोंबडी पालन करू शकता.
बरोबर. बरोबर.
की तुमच्याकडे सोनाली चालते सोनाली ठेवा, नाहीतर बरेच मंडळी असं की गावठी आहे तर गावठीलाच जास्त मान्यता असं या भावने सांगितलं असतं आणि त्याची विक्रीसाठी प्रमोशन केलं असतं.
हां, बरोबर आहे.
पण ते न करता तुमच्याकडे काय विकलं जातंय त्याचा पहिला अभ्यास करून त्यानुसार तुम्ही व्यवसाय निर्माण करा.
बरोबर. हां, नाही तर मग कसं आहे का आपण सोनाली टाकली, माझा माल विकला जात नाही आहे, बरोबर आहे.
हां.
मग आपण काय सांगतो की मार्केटला दोष देतो, म्हणजे गावठी कोंबडी असो का कोंबडीला आपण जो पोल्ट्री व्यवसाय आहे त्याला कुठे ते दोष देत असतो आपण, की सांगतो की व्यवसाय तुम्ही करू नका, माल सेल होत नाही आहे.
हं. हं, हं.
पण माल कसा सेल होणार आहे?
हं.
तुमच्याकडे त्या गोष्टीला मागणीच नाही आहे, बरोबर आहे.
हं.
सांगायची गोष्ट का तुमच्याकडे अंडीला मागणी नाही, तुमच्याकडे मांससाठी मागणी आहे आणि तुम्ही अंड्यासाठी प्रोजेक्ट तुमचा करताय तर 100% तुम्ही लॉसमध्ये जाणार आहेत, बरोबर आहे.
हं. हं, हं. हं, हं.
तर ह्या गोष्टी होणे यासाठी तुम्ही मार्केटला सर्वे करा, जे चालतं तेच तुम्ही तुमच्याकडे विका, कारण आपण व्यवसाय कशासाठी करतो तर पैसे कमवण्यासाठी.
बरोबर आहे.
तर ते
तर कुक्कुटपालन बरोबर अजून कुठला व्यवसाय करतोस?
माझा कुक्कुटपालनाबरोबर आधी माझं कपड्याचं शॉप आहे, म्हणजे मी हो हो ते पण चालू आहे, ते 2011पासून आपलं चालू आहे, कंटिन्यू चालू आहे.
हं, हं. मग ते पण हँडल करतो? ओके. ओके, मग आपल्या ह्या व्यवसायाला किती वर्ष झाले कुक्कुटपालनाला?
आता आपण ह्या व्यवसायाला 5 वर्ष झाली.
5 वर्ष झाले.
हो, 5.
मग ह्या व्यवसायामध्ये उडी मारायची कारण का? कारण की तुझा ऑलरेडी तो व्यवसाय चालला होता, म्हणजे कपड्याचा चालतोय, तर परत ह्या व्यवसायामध्ये का?
हो. हम्म.
कारण की आता एवढा वेळ देता येत नाही, म्हणजे आता एक व्यवसाय आहे, त्याचबरोबर दुसरा व्यवसायामध्ये वेळ देणं, आपण तू कसं मॅनेज करतोस हे?
हम्म. बरोबर. कसं आहे, माझा जिथे फार्म आहे तिथे ऑलरेडी कसं आहे की माझे आई वडील आपल्या इथे फार्मवरच असतात, त्याच्यामुळे मला बाहेरचे मजूर ठेवायची गरज लागत नाही आहे, बरोबर आहे.
हं, हं. हां, हां. हां, तिथे पैसे वाचतात.
हां, तिथे पैसे वाचतात, म्हणजे घरीच ते काम करतायत आणि त्याबरोबर कुक्कुटपालनाबरोबर म्हणजे फीड सांगा किंवा मग दुसरी गोष्ट सांगाल तर तुम्ही म्हणजे बाकीचे पाणी ठेवणं किंवा मग बाकीच्या गोष्टी सगळ्या करणं ते करतात.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
जे काही आजार किंवा बाकीच्या गोष्टी आहेत तर त्या मी करतो.
हं, हं.
म्हणजे काय होतं की माझा जो मधला पिरियड आहे, जो 2 ते 4 तासाचा मला जो टायमिंग भेटतो, त्या टायमिंगमध्ये आपण काय करतो की आपण फार्मवर येऊन सगळा सेटअप बाकीच्या गोष्टी करतो, त्याच्यामुळे ते परफेक्ट मॅनेज होतं.
हं, हं.
आता हा जो आपला फार्म आहे हा माझा तिसरा फार्म आहे, म्हणजे माझा स्वतःचा.
तिसरा फार्म आहे. वा.
एक आपला 5 गुंठ्यापासून आपण चालू केला होता.
हं, हं.
त्याच्यानंतर जे आपलं ट्रेनिंग सेंटर आहे ते 23 गुंठ्यामध्ये आहे आणि हा जो आता आपला फार्म आहे हा टोटल 2 एकरमध्ये आहे.
हं, हं. हं, हं. मग सुरुवातीला किती अडचणी आल्या? कारण की आता टेलर सांभाळून परत तू या क्षेत्रामध्ये आलाय, मग कोंबड्यांना सांभाळलं, मग त्यांना आजार येतोय, ते कसं पारखलं ते?
बरोबर आहे.
कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, ट्रेनिंग घ्या, ट्रेनिंग घ्या असं मी नेहमी माझं चॅनलसुद्धा आहे dwit farm म्हणून, त्या चॅनलला मी सांगत असतो की ट्रेनिंग घ्या, ट्रेनिंग घ्या. ते माझ्या प्रमोशनसाठी मी म्हणजे माझ्या फायद्यासाठी सांगत नाही आहे, कारण जे मी भोगलं आहे, जो नवीन येईल त्याला भोगावं लागायला नको पाहिजे, म्हणून मी प्रत्येकाला सांगत असतो की ट्रेनिंग घ्या आणि त्यानंतर सुरू करा. आता मी जेव्हा सुरू केलं तेव्हा बायोसिक्युरिटी काय असते ते माहिती नाही, कारण तुम्ही ट्रेनिंग केली तुम्हाला बायोसिक्युरिटी काय ते माहीत झालं, बरोबर आहे.
हं, हं.
तर बायोसिक्युरिटी म्हणजे काय की आपल्या फार्मवर बाहेरून कुठल्याही प्रकारचा रोग येऊ नये यासाठी घेण्यात येणारी काळजी, बरोबर आहे.
हं, हं.
तर जेव्हा मी सुरू केलं तेव्हा ते मला माहितीच नव्हतं की बायोसिक्युरिटी काय असतं, बरोबर आहे.
हं.
तोपर्यंत मला 6 महिन्यामध्ये माझं भरपूर असं नुकसान झालं.
हं, हं.
तेव्हा मी ठरवलं की नाही, ट्रेनिंग घेतल्याशिवाय आता कुठलाही पर्याय नाही आहे, नाही तर हा व्यवसाय आपल्याला बंद करावा लागेल. कारण त्या व्यवसाय कसं आलं की मी काय करायचो की मी बाहेरून कोंबड्या हे आणून आपल्या फार्ममध्ये सोडत असायचो.
ओके, मग नुकसान कुठलं झालं? हं, हं.
त्याच्याने काय व्हायचं की बाहेरच्या कोंबड्यांना जो काही व्हायरस असेल, बरोबर आहे, तर तो व्हायरस आपल्या कोंबड्यांना म्हणजे लागायचा आणि मॉर्टॅलिटी व्हायची, अशा बऱ्याच गोष्टी.
हं.
6 महिने झाले आणि माझ्या इथे एक व्हायरल आलं, त्याच्यामध्ये 250-300 कोंबड्या माझ्या मेल्या.
हं, हं.
या 5 म्हणजे जस्ट सुरू केलं आणि एक 6 महिन्यामध्येच माझ्याकडे तो प्रॉब्लेम आला. तर तो प्रॉब्लेम आला तर तेव्हा माझ्या आईवडिलांनी सांगितलं की बस झालं, आता हा व्यवसाय करू नको, तुझा जो काही कपड्याचा व्यवसाय आहे तो त्याच पद्धतीने चालू ठेव आणि हा व्यवसाय बंद कर. पण मी ठरवलं होतं की जो आपण खर्च केला आहे हा बंद केला तर हा खर्च आपल्याला परत परतावा म्हणून काही मिळणार नाही आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
तर ह्याच्यामध्ये अजून आपण थोडं शिकून आणि त्यानंतर जर आपण पुन्हा जर डेव्हलप केलं तर आपल्याला फायदा होऊ शकतो.
हं, हं. हं, हं.
आपण माहिती घेतली त्याच्यात आपण सक्सेस होऊ शकतो.
हं, हं.
आणि अशा पद्धतीने मी ट्रेनिंग घेतली आणि ट्रेनिंग मी आता दर वर्षी एक ट्रेनिंग घेत असतो, ठीक आहे.
हं, हं.
आणि ट्रेनिंग घेऊन मला भरपूर फायदा झाला. म्हणजे आज मी स्वतः ट्रेनिंग द्यायला लागलो लोकांना, ज्याच्यामुळं बरेच लोकांचे फार्म हे खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप होत आहेत, रन होत आहेत. आणि जे कुठे गावठी कुक्कुटपालनाला बदनामी म्हणजे भविष्यामध्ये येणार होती किंवा मग जे फार्म बंद होत आहेत तर ते कुठेतरी स्टॉप व्हायचं काम भरपूर असं चाललं आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे माझे चॅनलमार्फत मी बऱ्याच पद्धतीची माहिती देत असतो, म्हणजे रोगाबद्दल सांगा किंवा मग कुक्कुटपालन कसं केलं पाहिजे त्याबद्दल सांगा, अशी भरपूर अशी माहिती देत असतो.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळं मला इथपर्यंत यायला जरा खूप असं सोपं पडलं आहे. पण मी तर सांगेन की कुक्कुटपालन करणं जेवढं सोपं वाटतं तेवढं सोपं नाही आहे. भरपूर अशा अडचणी येत आहेत आणि ह्या अडचणींना फेस करत करत आपण काहीतरी शिकतो.
हं, हं.
पण आपल्याला काहीतरी शिकावं, आपल्याला काहीतरी भेटावं, आपलं नुकसान होऊ नये भविष्यामध्ये, तर ह्यासाठी आपल्याला ट्रेनिंग घेणं खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं. रोग कुठले येतात?
ह्याच्यामध्ये प्रामुख्याने तुम्हाला फार्मरला जो सतावतो तो जास्त करून CRD, त्याच्यानंतर कोरायझा, त्याच्यानंतर सांगाल तर देवी रोग, हे 3 खूप महत्त्वाचे रोग आहेत.
हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे पोल्ट्रीमध्ये व्हायरल वगैरे तर हे येतच राहतात, पण जास्त पक्ष्यांची, छोट्या पक्ष्यांची मॉर्टिलिटी होते ती देवीमुळे होते, सर्दीमुळे होते आणि कोरायझामुळे होते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर ह्याच्यामुळे कसं की जो फार्मर नवीन आहे आणि त्या फार्मरला ह्या बाबतीत काहीच माहिती नसते, त्याचं भरपूर असं नुकसान होतं, बरोबर आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आता समजा देवी रोग आहे, फाऊल फॉक्स बोलतात त्याला, तर तो रोग आला तर पक्ष्यांचे डोळे बंद होतात, डोळ्याला फोड येतात.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळं काय होतं की पक्षाला दिसत नाही आहे आणि ज्या फार्मरला दिसतंय त्याला रोग कुठला आहे ते माहिती नाही आहे, बरोबर.
हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळं त्याला काय करावं समजत नाही आहे.
हं, हं.
यूट्यूबला तसे व्हिडिओज नाही आहेत.
हं, हं.
त्याच्यामुळं आपल्या स्वतःला ह्या गोष्टी माहिती पडाव्या ह्यासाठी आपण ट्रेनिंग घेणं किंवा मग तुम्हाला कुठे पेड प्रमोशन असेल, म्हणजे जिथे पेड असतात तिथेच घ्यायला पाहिजे असं नाही आहे.
हं, हं. हं, हं.
जिथे गव्हर्नमेंटच्या ट्रेनिंग असतात तिथे जाऊन तुम्ही ट्रेनिंग घेतल्या तर खूप चांगला असा फायदा तुम्हाला भविष्यामध्ये होऊ शकतो या हिशोबाने.
हं, हं. हं, हं. आपल्याकडे किती कोंबड्या आहेत आता?
आपल्या इकडे अंड्यावरच्या ॲक्च्युली कसं आहे, माझं एक वाड्यामध्ये पण आपण फार्म चालू केला आहे.
हं, हं.
तर इथे आपला आता सध्याच्या कंडिशनला एक 250चा पॅरेंट्स आहे, ठीक आहे.
हं, हं.
आणि ह्या 15 दिवसामध्ये इथे टोटल आपल्याला 500 ते 1000चं करायचं आहे, कारण आपल्याला भरपूर अशी मागणी आहे.
हं, हं.
कारण आपण पिल्लं विक्रीचं काम करतोय, त्याचबरोबर लोकांना कोंबड्या लागत असतील तर कोंबड्या द्यायचं काम करतोय.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळं आपल्याला भरपूर अशी मागणी आहे. आणि सध्या काय होतं की प्युअर लोकांना कोणाला भेटत नाही आहेत, तर त्यासाठी आपण प्रयत्न करतोय की आपल्यामार्फत लोकांपर्यंत प्युअर गावठी कोंबड्या ह्या पोचाव्या.
हं, हं.
आहे आहे, तयार होत आहे काळा.
आता समजा एक सांगायची गोष्ट तर हे बघा, हे दिसतंय तुम्हाला, हे फर्टाईल अंडे आहे, ठीक आहे.
हां, हे फर्टिलायझर, हे पण फर्टिलायझर आणि अनफर्टिलायझर कसं असतं?
आता हे पण फर्टाईल अंडे आहे.
सर्व पांढरं दिसेल.
दिसत नाही ना ते. काळा. हे वरती लाल लाल कलर दिसतं, हे पिल्लू येईल आता त्याचं.
याच्यामध्ये पिल्लू, हां पिल्लू, आता हां पिल्लू याच्यात तयार झालेले, ठीक आहे.
हां हां.
तर या पद्धतीने आपण मोबाईलच्या फ्लॅशवर आपण ओळखू शकतो.